नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत आपण बघणार आहोत की अद्वैत आणि आता सरोज गाडीमध्ये चाललेले असतात, तेव्हा मात्र कला त्याला सतत फोन लावू लागते आणि इकडे आता तो सरोजसोबत असल्यामुळे तो सरोजकडेच बघू लागतो. तेव्हा आता अद्वैत काही बोलायला जातो तर लगेचच सरोज तर तेव्हा मात्र आता तो होकार देतो. इकडे सरोज मनाशी म्हणते की हिला किती प्रयत्न केले तरी या दोघांमध्ये मी उभी आहे, या दोघांना एकत्रच येऊ देणार नाही. दुसरी नाही. तेव्हा राहुल म्हणतो, आई तू काय बोलते आहे मला काहीच कळत नाहीये, काय बोलते खरंच समजत नाहीये. तेव्हा रोहिणी म्हणते, तू काय मूर्ख आहे का रे, तुला प्रत्येक गोष्ट सांगावं लागते का? तर नैना तिथे येते आणि लपून ऐकते आणि तेव्हा रोहिणी म्हणते की आपला मुख्य फोकस काय आहे, चांदेकरांची प्रॉपर्टी आपल्या खिशात घालणं. आणि तेव्हा ती पुढे म्हणते की तू नको त्या गोष्टी करतो आणि नको त्या गोष्टींचा विचार करतो. तेव्हा नैना विचार करते की ह्यांचं नक्की काय चाललं आहे, मला नक्कीच समजायला हवं, माझ्या काहीतरी कामाचं असेल. तेव्हा रोहिणी म्हणते, आता आपल्याला असं काहीतरी करायला हवं की हे सगळं घर आपल्याला गिळता येईल, ही प्रॉपर्टी आपल्याला भेटेल. आणि हे ऐकून मात्र आता नैनाला खूपच मोठा धक्का बसतो. राहुल म्हणतो की हो तू बरोबर बोलते आहे मम्मा, पण सॉरी. आणि सोना चांदीचे सगळं असलेलं आपल्याला फक्त मिळवायचं आहे, फक्त तुला आणि मला, बाकी काही मला आता माहिती नाही. तू म्हणते ते बरोबर आहे आणि त्याच दिशेने आपल्याला जायला पण हवं. इकडे मात्र आता रोहिणीच्या लक्षात येतं की नाही ना हे सगळं ऐकते आहे, त्यामुळे आता रोहिणी लगेचच म्हणू लागते की काही बोलण्याच्या आधी ती आता राहुलच्या खांद्यावर हात ठेवते आणि राहुलला स्टॉप करते. त्यानंतर आता नैनाचा हात खेचून नैनाला आतमध्ये खेचते आणि नैनाचं तोंड दाबते आणि म्हणते, जास्त शहाणपणे समजते का गं स्वतःला, माझ्यासमोर शहाणपणा दाखवायचा नाही, नाहीतर बघ काय करते तू. आणि इकडे नैना मनाशी म्हणते, ह्या रोहिण्याचे तर आता मला कळतं आहे, पण तू आता स्वतःचे गोडवे गाणं बंद कर. तर तेव्हा मात्र अद्वैत म्हणतो, मी पर्टिक्युलरच आहे, पण तू जरा माझ्याकडनं काहीतरी शिकत जा. आणि असं म्हणून दोघेही पुन्हा वाद घालू लागतात. तर तेव्हा कला म्हणते, मी सोबत आहे ना म्हणून सगळं निभावत आहे आणि आले मी जरा मीठ घालून. तर असं पुढं म्हणत जाते आणि इकडे काजल म्हणते, ओ चांदेकर बाई काय झालं, इकडे इकडे या, जरा मागे या. आणि तेव्हा मात्र कला पुन्हा तिथेच जाते आणि आता काजलकडे बघू लागते आणि पुन्हा इकडे तिकडे बघू लागते. काय झालं, कोणाला शोधताय का? तर लगेचच आता कला म्हणते, नाही कोणाला नाही. आणि आधी हो म्हणते नंतर नाही म्हणते. तर तेव्हा आता लगेचच काजल तिला अनेक प्रश्न विचारते आणि संगीता तिथं आल्यावर आता सूप खूप छान झालं होतं असं म्हणू लागते. तर लगेच आता काजल म्हणते, मला कळलं आता कोण काय तू कोणाशी बोलत होती. तर आता मुद्दामून तिला त्रास देऊ लागते, आईला सांग ना, आईला सांग ना, तर तुला माहिती आहे का काय काय झालंय. आणि असं म्हणून मुद्दामून तिला त्रास देऊ लागते, तिला खुर्चीवर बसायला लावते आणि सांग बरं आईला कोण आहे.
तर आता दोघेही मिळून तिला त्रास देतात. सांग बरं कोण आहे मिस मिस्टर परफेक्ट, आणि असं म्हणून तिला आता गुदगुल्या पण करायला लागते. तर तेव्हा मात्र काजल म्हणते, आई तुला माहिती आहे का, सूप चांगलं झालंय, कढी पण चांगली झाली आहे, पण काय ना आपल्या चांदेकर बाईंचं आहे ना माहेरी लक्षच लागत नाहीये. तर तेव्हा संगीता म्हणते, काय गं काय झालं? तर पुढे आता ती म्हणते, कले सांग ना गं काय झालं? तर लगेचच काजल म्हणते, मी सांगते ना, चांदेकर बाई आहे ना त्यांना त्यांच्या कुंकवाच्या धन्याची आठवण येते आहे. तर संगीता म्हणते, आठवण येते आहे का कुंकवाच्या धन्याची? तर कला म्हणते, नाही मी कपडे जरा वाळत घालून येते. तर लगेचच काजल म्हणते, जरा फोन करून येते का दाजींना? आणि असं म्हणून आता पुन्हा काजलही तिच्या मागे पळू लागते आणि तायडे तायडे म्हणून आवाज देते. तर लगेचच कला म्हणते की तू मला अजिबात त्रास देऊ नको. पण काजल म्हणते, तू मला टांग देऊन बाहेर आली आहे ना, खरं सांग. तर तेव्हा मात्र आता काजल आणि कला या दोघींमध्येही पुन्हा मस्ती सुरू होते आणि आता पुन्हा काजल तिला कपडे वाळत घालताना त्रास देऊ लागते आणि गुदगुल्या करू लागते. तू लाजते ना ताई, खरंच सांग. आणि असं म्हणून आता त्या दोघी एकमेकींच्या मागे पळू लागतात आणि मस्तीही करू लागतात. त्यानंतर मात्र आता उगाचच मला त्रास देऊ नको, तू लहान आहे ना, तर तू मला चिडवायची कारणं शोधू नको आणि मोठ्यांना असं चिडवायचं नसतं. तर काजल म्हणते, तू हेही काम करशील ना बरोबर का, तेही मिठासारखंच करशील. आणि आता लगेचच कला म्हणते, जा आतमध्ये जा. तर इकडे मात्र आता लगेचच काजल म्हणते, एक काम धड करत नाही तू. तर तेव्हा आता कला म्हणते, जा आता तू. आणि असं म्हणून साडी वात घालते. तेवढ्यात अद्वैतचा आवाज येतो, आता मीच बघतो की तू हे काम तरी व्यवस्थित करू शकते का नाही. आणि पुन्हा तिला अद्वैत दिसतो. त्यामुळे आता पुन्हा ती अद्वैतकडे बघून हळूहळू पुढे जाऊ लागते आणि त्याला म्हणू लागते, तू परत इथे. त्यानंतर मात्र आता पुन्हा त्याच्या भोवती गोल गोल फिरते आणि तो विचारतो, काय झालं, अशी काय बघते आहे? आणि तेव्हा कला पुन्हा तोंड तोंडात बोट घालून उभी राहते आणि आता अद्वैतकडे बघतच राहते. तेव्हा मात्र अद्वैत विचार लागतो की काय ग, नक्की काय झालंय काय तुला? तर आता ती म्हणते की काय नाही. तर आता पुढे तो म्हणतो की मी तुला आज परफेक्ट काम शिकवूनच राहणार आहे. ते बघ जरा कामाला लाग, जरा ती साडी नीट कर जरा, असं काम करतात का, कपडे एकावर एक घालू नको. तर तेव्हा आता अजून त्रास देतो. तेव्हा ती म्हणते, तू जा ना इथनं आणि का माझ्या डोक्यावर उभा आहे? तर तेव्हा चांदेकर म्हणतो, तू माझ्याशी नीट बोलायचं, कोणाशी बोलते तू? तर अद्वैत म्हणतो, लकी आहेस तू, तुला माझ्याकडनं ट्रेनिंग मिळणार आहे. तर लगेचच कला म्हणते, आला मोठा. तर पुढे तो म्हणतो, जास्त शहाणपणा करायचा नाही.
नाहीतर अख्खी पाण्याची बॉट बादली आहे ना ती उलटी करेल तुझ्या डोक्यावर. तेव्हा मात्र आता अजूनच ती चिडू लागते आणि ती म्हणते, हे घर माझं आहे, तू काय मला चॅलेंज देतो का? तर तो म्हणतो हो, हिंमत लागते त्याला. आणि इकडे मात्र पाण्याची बादली उचलून ती आता फेकते, तर तिथे पुन्हा काजल असते आणि काजलच्याच अंगावर पाणी पडतं. त्यामुळे आता काजल तिच्याकडे फक्त बघायलाच लागते की काय चाललं आहे या कलाताईचं. आणि इकडे मात्र आता पुन्हा कला भानावर येते आणि कलाला काजल दिसू लागते. इकडे काजल मात्र फक्त पुतळ्यासारखी उभी असते आणि कला पुन्हा सगळीकडे अद्वैतला शोधायला लागते. ही तिच्या मागे पळत जाते. तेव्हा संगीता म्हणते, कला इथे ये आधी, काय चाललंय तुझं? काय खरं डोक्याचं खरं नाही तुझ्या, कधीतरी शहाण्यासारखी वागते आणि कधीतरी मूर्खासारखी वागते, आज तर हद्द केली आहेस तू. तर तेव्हा कला म्हणते, आई नको ओरडू ग. तर तेव्हा आता संगीता म्हणते, उगा लाडात येऊ नको, केवढी भिजवलीस तू तिला. तर लगेचच आता कुठे गेली ती असं म्हणते. तर तेव्हा ती म्हणते की मी बोलते तिच्याशी आणि सॉरी म्हणते. आणि आई म्हणते कसलं सॉरी आणि असं म्हणून निघून जाते. देवा काय झालं आहे मला, आणि असं म्हणत आता ती तिथून निघून जाते. दुसरीकडे आता कला पुन्हा अद्वैतला फोन करण्याचा विचार करू लागते, पण तरीही ती फोन न करता फोन ठेवून देते आणि आता तशीच रूममध्ये विचार करत बसते, काय करू आणि आता कसला आहे हा, सकाळपासून मी एवढे त्याला फोन करते पण एक मेसेज वगैरे पण नाही केला त्याने मला, त्याला एक बायको आहे हे सुद्धा त्याच्या लक्षात नाही का, समोर येऊन फक्त मला छळतो आहे पण मला एक फोन मेसेज पण करत नाही. पण जाऊ दे आता मी पण त्याला फोन मेसेज करते. आणि तेवढ्यात ती फोन आपटते आणि इतक्यातच फोन येतो आणि समोरनं मात्र तिला असं वाटतं अद्वैतचा फोन आहे, पण मात्र तिला वेगळाच कॉल सेंटरचा फोन येत असतो. आणि आता तो फोन घेऊन ती फारच वैतागलेली असते आणि त्यानंतर आता फोन कट करते. त्यानंतर मात्र आता ती मनाशी बडबड करत असते की चांदेकर ह्यांना पण माहिती आहे आपल्या आयुष्यात किती प्रॉब्लेम आहे, तर आता तू जर मला त्रास देणार असशील ना असं समोर येऊन, तर मी पण तुला त्रास देणार. आणि असं म्हणून ती त्याला मेसेज करून त्रास देते, फोन करून सुद्धा त्रास देत असते. त्यानंतर मात्र आता अद्वैतला ती खूप मेसेज करत असते आणि इकडे अद्वैत मात्र मीटिंगमध्ये असतो, पण तरीसुद्धा आता त्याचं लक्ष फोनकडे जात असतं, कारण इकडे सरोजही आरडाओरडा करत असते की मला कुठलेच कारणं नको आहे. त्यानंतर मात्र आता त्याचा इतका फोन वाजतो त्यामुळे तो फोन बघायला जातो, तर सरोज मात्र जोरातच ओरडते, फोनवर बोलणं आणि दोन्हीही गोष्टी मला नको आहे, फक्त काम करायचं आहे इथे, असं म्हणून ती स्टाफला सांगू लागते. तेवढ्यात मात्र राहुल तिथे येतो आणि लगेचच तिथे चेअरवर बसतो. त्याला बघून आता अद्वैत म्हणू लागतो स्टाफला की क्लायंटचं जे काही आहे ते मला अपडेट करा. तेव्हा मात्र आता राहुल तिथं बसलेलाच असतो, पण राहुलशी अद्वैत जास्त काही बोलत नाही आणि तो फक्त कामापुरती स्टाफशीच बोलत असतो. तेव्हा लगेचच आता अद्वैत म्हणतो कामाला लागा आणि काम हे परफेक्टच झालं पाहिजे. त्यानंतर मात्र आता अद्वैत, राहुल आणि सरोज तिथे कॅबिनमध्ये बसलेले असतात. इकडे मात्र पुन्हा पुन्हा अद्वैतचा फोन वाजतच असतो. त्यानंतर मात्र अद्वैत काही लक्ष देत नाही आणि इकडे राहुल पण फोनमध्ये डोकावून बसलेला असतो. दुसरीकडे मात्र आता सारखा सारखा फोन का वाजतो आहे हे मात्र सरोजलाही कळत नाही आणि तिला अजूनच राग येतो. इकडे आता हळूहळू एक एक मेसेज अद्वैत वाचतो आणि मनाशी विचार करतो, हिचा अति आगाऊपणा वाढला आहे, हिला जरा सरळ करतो आणि तो रिप्लाय देणार इतक्यातच सरोज पुन्हा ओरडते की आत्ता जरा आपण बजेटबद्दल बोलूया आणि असं म्हणून पुन्हा ती कामाचा विषय काढते आणि त्याला फोनवर काही रिप्लायच देऊ देत नाही. आणि आत्ता हे जर काम पूर्ण झालं तर पुढचं काम आपल्याला करायला सोपं जाईल असं म्हणू लागते. तर तेव्हा राहुल डोक्याला हात लावतो, काय नुसते काम काम, बोरिंग होतं मला आणि मी जर थांबलो तर हेही मला कशात अडकवतील, त्यामुळे मी आधीच पळतो इथनं. तेवढ्यात तो उठतो तर अद्वैत राहुल आवाज देतो, तर राहुल म्हणतो दादा मी आलो एकच मिनिटात आणि असं म्हणून तिथून जातो. त्यानंतर सरोज म्हणते मी एक काम करते, बाकी सगळ्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलवून घेते. त्यानंतर मात्र आता लगेचच अद्वैत होकार देतो आणि तो सुद्धा मीटिंगला तिथून निघून जातो. दुसरीकडे आता कला मात्र पुन्हा त्याला त्रास देऊ लागते आणि इतके मेसेज बघून पण एवढे मेसेज त्याला पाठवले तरीसुद्धा त्यांनी रीड केले आहे पण रिप्लाय कशालाच दिला नाही आणि आता त्याला काय मी सोडणार नाही असं म्हणून ती आता पुन्हा मोबाईल हातात घेते आणि आता पुढचा प्लॅन काय करायचा या गोष्टीवरती विचार करू लागते. इकडे नैना मात्र साफसफाई करत असते आणि मनाशी ठरवत असते की जे काही त्यांनी बोललं ना ते गोष्टीचा फायदा आपण करून घेतला पाहिजे आणि रोहिणी यांनी त्यांच्याबद्दलचं बोलणं आठवत असतं. तर आता पुढे नैना म्हणते हे सगळं हे दोघं घशात घालणार आहे. तर तेव्हा नैना म्हणते मी एवढा डेंजर विचार केलाच नव्हता. तर तेव्हा ती म्हणते या लोकांना चांदेकरांचं भलं नकोच आहे, त्यांना त्यांची वाट लावायची आहे आणि असं म्हणून ती फार खुश होते. आणि असं असेल ना तर ही माणसं माझी आहे, आम्ही एक टीम आहोत आणि ही टीम मात्र बांधली पाहिजे. तर तेव्हा मात्र नैना म्हणते पण असं काय करू की ते दोघं माझ्या सोबत येतील, असं मला काहीतरी करायला पाहिजे त्यांच्या टीममध्ये जाण्यासाठी, पण काय करू काय नक्की असा विचार ती करू लागते आणि आता विचारामध्ये गुंतते. तेवढ्यात तिला एक आयडिया येते आणि आता ती मनाशी विचार करते, आयडिया, मी आता एक कामच करते आणि लगेचच ती दरवाजा अर्धा बंद करते आणि स्टूल घेते आणि स्टूलवर मात्र आता उभी राहू लागते. आजूबाजूला कोणी येतं आहे का या गोष्टीचा ती अंदाज घेते. त्यानंतर स्टूल जोरात पाडते आणि खाली पडल्याचं नाटक करू लागते आणि जोरातच आरडाओरडा करू लागते.
देवा मी पडले आहे, मी पडले आहे आणि जोरजोरात ओरडू लागते. आणि तेवढ्यात अंजू आणि आजोबा तिथे येतात आणि कसला आवाज आला हा? तर रोहिणी म्हणते की कसला आता हा आवाज आला आणि काय झालं, हिने काय केलं, तर कसली नाटकं आहे हिची, असं म्हणून आता ती बोलू लागते. त्यानंतर मात्र आता रोहिणी जराही तिच्याकडे लक्ष देत नाही आणि तिला उचलतही नाही, हातही देत नाही. तर तेव्हा नैना म्हणते मी पंखा साफ करत होते आणि स्टूलवरनं घसरून पडले. तर आता रोहिणी मात्र जराही लक्ष देत नाही आणि आता कोणीही तिला हातही देत नाही. तेव्हा मात्र आता रोहिणी म्हणते प्रेग्नन्सी खोटं उभी करणारी मुलगी आहे तू, तुझी ही छोटीशी नाटकं मला कळत नाही का? तर लगेचच आता रोहिणी म्हणते सांग बरं मला कुठे लागलंय तुला? तर तेव्हा आता नैना म्हणते मुका मार लागलाय मला, आता कसं दाखवू? तर तेव्हा आता रोहिणी म्हणते तू खरंच जरी दाखवलं ना तरी तुझ्यावर कोणी आम्ही विश्वास ठेवणार नाही. तर तेव्हा रोहिणी म्हणते जा अंजू माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. आणि असं म्हणून आता ती अंजूला सांगते जातेस ना. आणि इकडे आता नैना जोरजोरात ओरडत असते, ती तिला मदत करायचा प्रयत्न करते परंतु रोहिणी समोर असल्यामुळे ती काहीच मदत करत नाही. इकडे मात्र नैना म्हणते की मला खरंच खूप लागला आहे हो. तर आता लगेच रोहिणी चिडते आणि म्हणते तू ही मॉमी अजिबात तिच्या मागे मागे फिरायचं नाही, आपल्याला भरपूर काम आहे आणि ती जास्त शेफारेल, तिचे लाडबीड तर अजिबात करायचं नाही. दुसरीकडे कला मात्र भाजी चिरत असते परंतु चिरतानाही व्हॉइस नोट्स आले आणि त्यामुळे लगेचच सरोज म्हणते मग काय झालं? तर आता तो म्हणतो काही नाही गं, ती फक्त मश्करी करत होते त्यामुळे मी तिकडे गेलो. आणि इकडे आता अद्वैतला आपल्याजवळ बोलवण्यासाठी कलानी मश्करी केलेली असते हे बघून अद्वैत आधीच चिडतो आणि त्याचं हे उत्तर ऐकून सरोजही प्रचंड चिडते. इतकं खऱ्यापणाचं आव आणती ना ती मुलगी आणि आज तुला बोलवण्यासाठी शेवटी तिने खोट्याचा आधार घेतलाच आणि माझा मुलगा माझ्यापासून लांब होत चालला आहे हे मला आता सहन होत नाहीये. फक्त त्या मुलीची बाजू घेतो आणि माझ्याशी भांडत असतो असं मात्र आता त्याला सुनवात असते. जेव्हा सरोज असं बोलते तेव्हा मात्र आता अद्वैतही दुखावतो आणि सरोज रागातूनच तिथून निघून जाते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.